आहेत. आयुक्त डांगे साहेब आपल्यासोबत आहेत. अ, खूप खूप स्वागत आहे आपलं. आपण अ, नुकताच पदभार स्वीकारलेला आहे आणि अहमदनगरमध्ये अ, पुढील वाटचाल कशी राहणार आहे त्या संदर्भात काय माहिती द्याल?
अहमदनगर महापालिकेमध्ये यापूर्वीही मी दोन वर्ष काम केलेलं आहे. इथले प्रश्न मला माहीत आहेत. आजच्या घडीला माझ्या पुढे सर्वात महत्त्वाचं जो टार्गेट आहे किंवा जो प्रश्न वाटतो तो महापालिकेची प्रतिमा सुधारवणे आणि जनसामान्याला या संस्थेबद्दल आपुलकी वृद्धिगत करायचं माझ्या पुढे सर्वात मोठं काम आहे. आणि या अनुषंगाने आम्ही वेगवेगळ्या बाबी हाती घेतलेल्या आहेत. त्यामध्ये शहरातल्या कचऱ्याचा जो प्रश्न आहे, घरोघरी जाऊन कचरा गोळा करणे आणि त्या कचऱ्यावरती योग्य पद्धतीने प्रक्रिया करणे आणि त्याची विल्हेवाट लावणे. त्याचबरोबर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, संक्रमणाचा कालावधी आहे. शहरामध्ये डेंग्यू, झिका, चिकनगुनिया असेल किंवा व्हायरल फिवर असेल यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. या हा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून महापालिकेमार्फत कंटेनर सर्वे केला जातो. परत आपण त्या ठिकाणी धुरीकरण करतो, कीटकनाशकाची फवारणी करतो, परंतु महापालिकेचे हे प्रयत्न सुद्धा कमी पडतायत. माझे सर्व नगरवासियांना, अहमदनगरवासियांना विनंती आहे की त्यांनी स्वतःच्या घरापासून ह्या डेंग्यू मुक्तीची कामाला सुरुवात करावी आणि प्रत्येक रविवारी, प्रत्येक आठवड्यातून एकदा आपल्या घराचे, परिसराचे, आपल्या घरातल्या पाणी साठ्याचे, आपल्या घरातले कूलर, फ्रीज, कुंडे आहेत, फुलदाणे आहेत, त्यांची तपासणी करावी, जेणेकरून आपल्या घरातल्या कोणाला तो डेंग्यूचा डास चावून डेंग्यूची लागण होऊ नये. डेंग्यू तसा घातक आणि जीवघेणा आजार आहे, त्यामुळं आपण डेंग्यू मुक्त नगरसाठी सुद्धा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपल्या शहरामध्ये नव्याने जे रस्ते आहेत, रस्त्याचे काही रस्ते मंजूर आहेत. जवळजवळ आपल्याकडे शंभर ते दीडशे शहरातले मुख्य रस्त्यांची कामं मंजूर आहेत. ती कामं विविध कालावधीत आपण करून घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर शहराचं पर्यावरणदृष्ट्या विचार करता आपण माझी वसुंधरा अभियान सारख्या माध्यमातून जे नॉन कन्व्हेन्शनल पॉवर सोर्सेस आहे, सोलारचा वापर आहे, त्यासाठी प्रोत्साहन देतोय, वन महोत्सव करतोय, वृक्षारोपण आपण करतोय आणि आपल्या जे प्रलंबित बऱ्याच दिवसापासूनच्या योजना आहेत त्या पूर्णत्वास नेण्याचा आपला मानस आहे.
निश्चितच या ठिकाणी अ, ज्यावेळेस तुमची नेमप्लेट आम्ही पाहिली आणि तुम्ही त्याबद्दल माहिती देखील दिली की आ, तुमच्या आईंचं नाव देखील त्या नेमप्लेटमध्ये तुम्ही मेन्शन केलेलं आहे, जसं की अ, ते शासनाचा जी आर असल्याची माहिती जरी त्या त्याबद्दल काय अधिक माहिती द्या?
शासनानेच असं म्हणजे जी आर काढलेलं आहे की आपलं नाव लिहित असताना आपल्या आई वडिलांचं आणि आडनाव लिहावं, स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव लिहावं, असं शासनानेच आदेश दिलेले असल्यामुळे त्या आदेशाची आम्ही अंमलबजावणी करतो या ठिकाणी.
आणि निश्चितच ज्या पद्धतीने तुम्ही कामाचा विचार सांगितला किंवा पुढे जे जे कामं आपण आपण करणार आहात त्या संदर्भात तुम्ही सांगितलं, हे सगळं करत असताना नगरकरांकडून काय अपेक्षा आहे आणि त्यांना काय संदेश द्याल?
नागरिकांनी ज्या ज्यावेळी महापालिकेमार्फत आव्हान केलं जातं त्यावेळी त्या आव्हानाकडे सकारात्मक पद्धतीने बघितलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीची सुरुवात आपल्या स्वतःपासून करायला पाहिजे. महापालिका ही आपल्या प्रयत्नाला बळ देईल, आपल्या प्रयत्नाला मदत करेल आणि एक चांगलं आणि सुंदर आणि एक लिव्हेबल शहर निर्माण करण्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू.
अ, धन्यवाद. या ठिकाणी आपल्यासोबत अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डांगे सर होते आणि निश्चितच खूप सुंदर विजन त्यांनी नगरला घेऊन आपल्या समोर मांडलेलं आहे. पाहत राहा you twenty four news Marathi.